श्री स्वामी समर्थ. एखाद्याची फसवणूक कधीच करू नका मित्रांनो, कारण का एखाद्याची फसवणूक करून जेवढं आपल्याला एवढं मोठं पाप लागतं ना, खूप पाप लागतं. कारण का त्या पुढच्या व्यक्तीचा आपल्यावर खूप विश्वास असतो आणि आपण जर त्याच्या त्याने विश्वास ठेवला आणि आपण जर तो विश्वासघात केला ना, तर त्याच्या मनाला जो त्रास होणार आहे ना, तो कधीच आपण ते सहनच करू शकत नाही की किंवा काय त्रास होतोय किंवा काय. तर कधीच हे करू नका, कोणाची फसवणूक वगैरे करू नका. होता होईल एवढं चांगलं राहावा, होता होईल एवढं स्वामींचं नाम घ्या, स्वामींचा जप करा. आणि पहिली तर गोष्ट आहे ना, कोणाशीच कोणाबरच फसवू नका, कोणाशी निंदा पाठीमागं निंदा करणे तर हे ना एखादे धोब्यासारखं काम असतं की आपण एखाद्याचं शर्ट पॅन्ट धुतो आणि तो मळ आपल्या अंगावर लावून घेतो. त्याच्यामुळं कधीही कोणाची निंदा करू नका, काय करू नका. आणि स्वामींनी आपल्याला एवढं मोठा आयुष्य दिलेलं आहे, तर ते आयुष्य स्वामींचं नाव घेत जगा, स्वामींची स्तुती करण्यात जगा. उपवास वगैरे एवढं जेवढं करून पुण्य लागत नाही ना, तेवढं स्वामींचं नामस्मरण घेऊन पुण्य लागतं. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप ताकद आहे स्वामींच्या नामस्मरणामध्ये. तुम्ही देव्हाऱ्यासमोर बसून किंवा देवघरासमोर बसून आहे ना, जेव माळ जप एवढी क करत नाही ना, तेवढं आपण आहे ना दिवसभर जसं क्षणोक्षणी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. आणि बघा तुम्ही दोन तीन दिवस केलं ना, तर तुमच्या मनालाच होईल की की नाही आपण आपल्याला सवय लागेल मनापासून ते नामस्मरण करायची. आणि स्वामींनी आपल्याला एवढी मोठी जिंदगी दिली, तर ती जिंदगी स्वामींच्या नामस्मरणामध्येच घालवा, देवाचं नामस्मरण करा. कधीही कोणाची निंदा करू नका, कोणाला खोटे बोलू नका, कोणाला फसवणूक करू नका, लुबडणूक करू नका. ह्या चार गोष्टी आपल्याला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप पाप लागून देतात की ते आपल्याला नरकात जाऊन सोडतात. त्याच्यामुळे ह्या चार गोष्टीपासून लांबच राहायचं. आणि एका जसं कर्म असतं ते कर्म आपल्याला फिरून मिळतं. फक्त एवढंच ठेवायचं की की नाही आपली एखाद्याबद्दल मदत करताना किंवा काय करताना आपण ते मदत आहे ना चांगल्या मनाने करा. ए लोक भिक्षुक वगैरे आपल्या दारात आले आणि आपण म्हणत असतो की की नाही ह्याला काय कळत नाही किंवा काय करणार आहे, आपल्याकडनं नेतात आणि पुढं जाऊन विकतात, तर त्यांचं ते काय पण करू द्या. आपण आपल्या चांगल्या मनाने ते त्यांना दान करायचं. ते दान केलेलं पुण्यवर्ण स्वामी बघत असतात, ते आपल्यालाच लागत असतं. आणि एखाद्याला आपण दहा रुपये जरी दिले ना, तरी आपण त्याचा हिशोब मागतो की मी दिलेल्या दहा रुपयाचं तू काय केलं. तर स्वामींनी आपल्याला एवढी मोठी जिंदगी दिलेली आहे, तर वर जाऊन स्वामी आपल्याला विचारणारच आहेत की की नाही मी एवढ्या मोठ्या जिंदगी तुला दिलेली आहे, तर तू ह्या जिंदगीचं काय केलंच ते. तर स्वामींना दे तोंड देण्यापुरतं तर आपल्याला चांगलं आयुष्य जगा, कारण का मेल्यावर आपल्याला कोणच चांगलं म्हणत नाही, ते तर सगळ्यांनाच माहिती आहे. पण त्यांच्या मनात जे वाईट बोलणाऱ्याच्या मनात आहे ना एक आत्मा नावाचा काहीतरी चीज असते ना, तर ते प्र सांगते त्या माणसाला, आतून सांगत असते की तू खोटं बोलतेस, ह्यो माणूस चांगला होता. तर एवढी तरी आपल्याला चांगलं म्हणाय म्हणणाऱ्यांचे ना हे असू द्या, ती पाठीमागं माणसं असू द्या की आपल्याला मेल्यावर तरी चांगलं म्हणतात. लोकं मेल्यावरच चांगलं म्हणतात, पण काय काय नीच नालायक लोकं असतात ते आपल्याला <laughs> मेल्यावर पण वाईट बोलतात. त्याच्यामुळे चांगलं जगा, चांगलं राहावा. श्री स्वामी समर्थ.